नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. चला सकाळची सुरुवात झाली. आज थंडी इतकी सुटली आहे तर काय बोलायचं काम नाही, लई थंडी सुटली लई. तर चला मी काढले धार म्हशीची, त्याचं राहिले रिडकू बांधायचं, रिडकू बांधून घेते. चला आणखीन चहाची काय नाही, चहाला काय नऊच वाजता, त्यामुळे चला मी बांधून घेते रिडकू, मग चहाला बघू चहाला कधी मेळ बसतोय ते बघून घेऊ. इथं बघा आता मी लुटून ठेवला कचरा, हे जाळून घेते आता. हे असं आम्ही पेटवून घेतलंय बघा. आता घेतो आम्ही पण शेकून, थंडीनं लय गारटलोय आम्ही. काही धारा आणि हे काढूपर्यंत लय गारटलं. आणि हे पेटवून घेऊन आणि आम्ही पण शेकत बसतो आता. हां हां अजून पण मेंढरांचं बंग काम बाकी आहे. कोकऱ्यांना ज्वारी टाकायची आहे, ह्यांना मेंढरांना टाकायचं आहे. चला तोपर्यंत घेतो पटापटा करून आम्ही. तुम्ही पण शेकोटी करा आणि पेट शेकत बसा. आता हे तर बघा माझं चाललंय कॅन्ड घेऊन जायचं, पण तुम्ही म्हणसाल आता हे कॅन्डात लय दूध आहे का, पण नाही बरं का, अर्ध कॅन्डाच्या अर्धच दूध आहे ते मी घेऊन चालले, कारण की आज गाडी घरी नसल्यामुळं डोक्यावर ठेवून यायला लागते, डमडम काय घरी येत नाही, त्यामुळं खाल्ल्या रस्त्याला नेऊन दूध ठेवून यायला लागते. चला आता मी दूध ठेवून येते. घासून आणि ते एवढी भांडी मांडून घ्यायची आणि मग चहाला सुरुवात करायची. त्याच्या अगोदर मी चला मी त्याच्या अगोदर आता भांडी मांडून घेते आणि मग चहा करते, मग स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं. आज शनिवार असल्यामुळे काय एवढं हे नाही, उशिरा स्वयंपाक झाला तरी चालते. चला काय तर मी स्वयंपाक करताना तुम्हाला बेडूक दिसला, ह्याला बाहेर काढते आता. हे बाहेर ना आले.
आज आमच्या जेवणात आहे बघा शेपूची भाजी आणि ही आहे मिरचू बाजरीची भाकर. हे असा आमचा बेत आहे. तरी आता आम्ही आज जेवायला लागलो आहे. तर या जेवायला सगळेजण. चला आम्ही जेवण घेतो तोपर्यंत, परत बाकीचं बघू. अगोदर जेवण घेऊया आणि बाकीचं परत बघू.
आता दिवस मावळा भाग मी धार काढायला लागले आता
इथं बघा आता माझी चालू आहे म्हशीची धार काढायला. तोपर्यंत मी घेते म्हशीची धार काढून. तुम्हाला व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
म्हशीची धार काढून की इकडे तुम्हाला दाखवते.
बाय.